प्रीपेड मीटर बसवण्यावर बंदी टाकण्यात आलेली आहे. आपण प्रीपेड मीटर बसवत नाही आहोत. या ठिकाणी खरं म्हणजे आपण असा निर्णय केला की जे इलेक्ट्रॉनिक मीटर आहेत हे सगळेच्या सगळे सिस्टीम मीटर हे बसवण्यात येतील.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः विधानसभेत जाहीरपणे सांगितलं होतं, सामान्य ग्राहकांच्या घरांवर प्रीपेड स्मार्ट मीटर बसवले जाणार नाहीत, सरकारने त्यावर बंदी घातली आहे, त्याऐवजी इलेक्ट्रॉनिक मीटर लावले जातील असेही स्पष्ट करण्यात आले होते. पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती उलट आहे. किंबेले कंपनीचे हे मीटर केवळ स्मार्ट नाहीत, तर त्यामध्ये प्रीपेड स्वरूपातील यंत्रणा आधीपासूनच उपलब्ध आहे. सध्या हे मीटर पोस्टपेड स्वरूपात चालू असले तरी भविष्यात कोणत्याही क्षणी त्यांना प्रीपेडमध्ये रूपांतरित करता येऊ शकते, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत.
सध्या महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सध्या सुरू आहे. एकीकडे मागे विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये देवेंद्रजी फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की सदरचं मीटर हे बसवणं हे कंपल्सरी नाही, ज्याला गरज असेल, ज्याची रिक्वायरमेंट असेल त्याला ते मीटर टाकण्यात येईल असं सांगण्यात आलं. मात्र महावितरण कंपनीकडून दुरुस्त आणि नादुरुस्त या दोन्ही प्रकारचे मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर टाकण्याचं काम सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हे काम सुरू असताना जनतेच्या मनामध्ये या मीटरबद्दल अनेक शंका कुशंका आहेत. हे मीटर टाकल्यानंतर बिल वाढेल का, किंवा चांगलं माझं चालू असणारं मीटर का बदलतं आहे, या प्रकारच्या शंका आणि शक्यता बऱ्याच प्रमाणात वर्तवल्या जात आहे. नागरिकांचं समाधान जोपर्यंत या महावितरणकडून होत नाही तोपर्यंत महावितरणने कोणाचंही मीटर बदलू नये अशी मी त्यांना विनंती करतो. तर मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने महावितरणकडे अशी मागणी करतो की सदरचं मीटर टाकतेवेळी तुमच्याकडे लिखित स्वरूपाचं पत्र असणं आवश्यक आहे, अन्यथा आम्ही या प्रकारचे मीटर टाकण्यासाठी विरोध करणार आहोत.
आता बऱ्याच नागरिकांच्या काही तक्रारी अशा आहेत की ज्यांनी नवीन मीटर बसवल्यानंतर अगोदरच्या मीटरपेक्षा हे जास्त रिडिंग येत आहे किंवा जास्त बिल येत आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भामध्ये एक कार्यशाळा घेतली पाहिजे, नागरिकां नागरिकांशी संवाद साधला पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की कोणते मीटर बद बदलण्यात येणार आहेत आणि कोणते मीटर नाही, आणि हे जे जास्तीचे जे बिल येत आहेत तर हे बिल का येत आहे. तर ह्या सगळ्या नागरिकांच्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्या त्याचं शंका निरसन हे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे.
आपल्या शहरामध्ये आणि उपविभागात सध्या ए एम I S पीद्वारे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. हे स्मार्ट मीटर फक्त ग्राहकाच्या हितासाठीच आपण बसवत आहोत. याचे कुठलेही आपण चार्जेस ग्राहकांना लावत नाही. ही केंद्र शासनाचीच योजना आहे, पूर्ण भारतामध्ये चालू आहे योजना. आणि ह्याचे फायदे असे आहेत, आपण आता म महाराष्ट्र शासनानं इतिहासात पहिल्यांदाच विजेचे दर कमी करण्यासंबंधीची घोषणा केलेली आहे. तर त्यामध्ये टाईम ऑफ the day एक फॅसिलिटी असते. आता सध्याच्या जुन्या मीटरमध्ये जे आहे ती टाईम ऑफ डे फॅसिलिटी नाही.
आता शासनानं अशी सवलत दिलेली आहे की नऊ ते पाच या काळात दिवसा वीज वापरणाऱ्या ग्राहकाला प्रति युनिट ऐंशी पैसे इतकं रिबेट भेटणार आहे, म्हणजे डिस्काउंट भेटणार आहे. पण ही प दिवसा झालेला वापर आताच्या जुन्या मीटरमध्ये मोजण्याची तरतूद नाही आहे. ह्या नवीन मीटरमध्ये ही तरतूद आहे की दिवसा किती वापर झाला त्याप्रमाणे प्रत्येक ग्राहकाला ऐंशी पैसे सूट भेटेल त्याच्यामध्ये. पण ज्यांच्याकडे जुनं मीटर आहे त्यांना ही सवलत भेटणार नाही. याच्यात दुसरी फॅसिलिटी अशी आहे की हे ऑटोमॅटिक रिडिंग घेतो मीटर हा, त्याची नोंद महावितरण कार्यालयामध्ये होते, कोणता एक कर्मचारी रिडिंग घेण्यासाठी येणार नाही, त्यामुळं रिडिंगमध्ये चुका होण्याची कोणतीही शक्यता पुढील काळामध्ये नाही आहे. ग्राहकाला योग्य बिल जाईल त्यासाठी हे मीटर बदलतो आहे आपण. याच्याबाबत लोकांमध्ये असा समज आहे की हे मीटर बदलल्यामुळं बिल जास्त येईल. ह्या मीटरची टेस्टिंग झालेली आहे, सर्टिफाईड मीटर आहे ते, त्याच्यामुळं कोणतेही कोणत्याही प्रकारचं जास्त बिल येणार नाही आणि कोणतीही तक्रार असली तर महावितरण कार्यालय ते दूर करेल याच्याबद्दल. तरी ग्राहकांना मीटर बदलण्यासाठी सहकार्य करावं. महावितरणला कोणत्या शंका असतील तर महावितरण कार्यालयाशी आपण संपर्क करावा.